संध्याकाळ झाली की काही टेन्शन असते भाजीचं, काय स्वयंपाक बनवायचा, काय भाजी बनवायची. तर आज कंटाळाच आला आहे. आज जरासं म्हटलं लाईट लाईट बनवूया. असं लसूण ठेचून घेतला म्हणजे आपल्याला नखाला त्रास नाही होत आणि पटकन सोलून घेतल्या जाते. एका साईडला आपण वड्या शिजवून घेऊया, वाफवून घेऊया, म्हणजे मऊसूत शिजतात त्या. एक कांदा घेतला आहे, टोमॅटो, कांदा, लसूण, जिरं हे सगळं बारीक करून घेऊया. कोथिंबीर, मिरची, आपले बेसिक मसालेच आहेत. कोथिंबीर भरपूर टाकायचं म्हणजे मग चव चांगली येते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, comment kara. कुठून बघताय तुम्ही सांगा, काही ट्रिक्स असल्या तर मला पण सांगा. आलं पण किसून टाकायचं म्हणजे बारीक होते चांगलं. क्वांटिटी कमी असली की किसूनच टाकायचं. वड्या पण शिजल्या आहेत, थंड झाल्या आहेत, आता पिळून घेऊया त्या. आणि आता कुकर ठेवूया आपण, फोडणी घालूया. आता तूप टाकलं आहे 2 चम्मच. आपण थोडे खडे मसाले पण घालू शकतो याच्यामध्ये. शेंगदाणे टाकले आहेत मी थोडेसे. आधी शेंगदाणे तडतडू द्यायचे चांगले. असे फुटतात ते शेंगदाणे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तेव्हा चव चांगली येते. जिरे टाकले. आता आपल्याला वाटण काढलेलं ते वाटण टाकून द्यायचं आहे, मस्त होऊ द्यायचं आहे चांगलं. तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. कढीपत्ता टाकला आहे थोडंसं. हळद आणि मसाला टाकला आहे, बिर्याणी मसाला.
टोमॅटो टाकले आता, कोथिंबीर, वड्या आणि सगळं मिक्स करून घेऊया चांगलं. आणि तांदूळ धुवून टाकायचे आता. थोडंसं हलवून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. जुना जर तांदूळ असला तर पाणी जास्त लागते, तर ते आपापल्या तांदूळावर डिपेंड राहते, वेगवेगळी व्हरायटी राहते तांदूळाची. आणि आपल्या हिशोबात चवीनुसार मीठ टाकायचं, पाणी पण आपल्या हिशोबानंच टाकायचं. हलवून मीठ चांगलं हलवून द्यायचं आणि नंतरच झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. हे बघा, चांगलं आपला पुलाव तयार झाला आहे. करून बघा, खाऊन बघा. Thank you.